ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांची जाण असलेल्या शंभू कल्लोळीकर यांच्यासारख्या व्यक्तीला संसदेत पाठवणे गरजेचे: प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने. पैसा आणि घराणेशाहीमुळे देशाचे वाटोळे होत आहे. निपाणी हे चळवळीचं केंद्र असूनही बारा शेतकऱ्यांच्या हुतात्म्यांकडे सरकारचे दुर्लक्ष झालं आहे. राजकीय पक्ष भांडवलशाही आणि जातीयतेमध्ये विभागले आहेत. सर्वसामान्य नागरिक, शेतकऱ्यांची जाण असलेल्या शंभू कल्लोळीकर यांच्यासारख्या व्यक्तीला संसदेत पाठवणे गरजेचे आहे, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी दिली. ते चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळीकर यांनी डॉक्टर अच्युत माने यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. या भेटीप्रसंगी हिटलर माळगे, बाळासाहेब थोरात, अमित शिंदे, बबन भोसले, बाबुराव माने, कर्नाटक राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष, रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष यांच्यासह आंबेडकरी चळवळीमध्ये कार्य करणारे युवक उपस्थित होते. पाहुयात डॉक्टर अच्युत माने काय म्हणतात ते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.